अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दहा मे शुक्रवार आणि उद्या आहे अक्षय तृतीया. माझ्या सर्व सेवेकऱ्यांना, सर्व स्वामी भक्तांना, <clears throat> तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला उद्यापासून ज्या काय सेवा उपाय तोडगे कराल त्यात शंभर टक्के फायदा होऊ दे, यश मिळू दे, तुम्हाला ते चिरकाल मिळू दे आणि तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होऊ दे, वय तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळू दे, तुम्ही ज्या वस्तू घेणार आहे त्या चिरकाल टिकू द्यात असं मी स्वामींना प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त जो आहे तो अक्षय तृतीया. आणि अक्षय तृतीयाला आपण ज्या वस्तू खरेदी करतो, जे सेवा करतो, जे उपाय करतो ते चिरकाल आपल्याला टिकणारे असतात. बरेच जण आप उद्या गाडी घेतात, बंगला बंगला घेतात, घर घेतात, शेती घेतात, सोनं खरेदी करतात, काही ना काही वस्तू खरेदी करतात. प्रत्येकाच्या कुवतीनुसार, ऐपतीनुसार जे ते खरेदी करतात करत असतात. पण या दिवशी तुम्ही पिवळ्या कवड्या, गोमती चक्र, श्रीयंत्र, कुबेर यंत्र अशा ज्या वस्तू आहेत, लक्ष्मी मातेची मूर्ती अशा ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही नक्की खरेदी करा. ह्या ज्या वस्तू तुम्ही खरेदी केला तर तुमच्या आयुष्यात पैशाची कधीच कमी पडणार नाही. तुम्हाला उद्या सोनं खरेदी करता येणार नसेल तर तुम्ही ह्या वस्तू घेतल्या तर पुढच्या अक्षय तृतीयाला तुम्ही नक्की सोनं खरेदी करू शकाल, कारण ह्या सेवा ज्या आहेत ह्या नक्की तुम्हाला फलदायी ठरतील. बघा, उद्या <clears throat> अक्षय तृतीया म्हणजेच भगवान श्री हरी श्री विष्णूंचा सातवा अवतार परशुराम यांचा जन्म झालेला आहे आणि या दिवशी म्हणून अक्षय तृतीया साजरी केली जाते. सगळ्यात पहिल्यांदा सकाळी स्त्रियांनी उद्या घरात काही कामं करायची आहेत, ती कामं काय करायची ह्याचा मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे पहाटे चार वाजताच उठायला उद्या काही हरकत नाही. दररोज तुम्ही उशिरा उठत असाल तर ठीक, पण उद्या मात्र पहाटे चार वाजता उठा. त्यामुळे तुम्हाला दररोज अखंड सवय लागेल. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर जर तुम्ही चारला उठला तर दररोज चारला उठायची सवय लागेल आणि तुम्ही जी उद्या कामं करणार आहे ती दररोज तुमच्या हातून घडतील. सगळ्यात पहिल्यांदा चार वाजता उठायचं. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आंघोळ करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर मीठ, चिमूटभर हळद आणि एक दोन थेंब गोमूत्र टाकायचं आणि ह्या पाण्यानं आंघोळ करायची. त्यानंतर सगळं घर स्वच्छ झाडून पुसून घ्यायचं. देवघर स्वच्छ पुसायचा, किचन कट्टा पुसायचा, शेगडी धुवायची शेगडीला हळदी कुंकू लावायचं, गॅस कट्ट्याला हळदी कुंकू लावायचं. गॅस कट्ट्याच्या समोर तुम्ही किचन ओट्याच्या वरती एक हळदीचं आणि कुंकवाचं स्वस्तिक काढायचं. त्यानंतर दरवाजात जायचं, दरवाजा स्वच्छ झाडायचा, अंगण स्वच्छ झाडायचं, अंगणामध्ये सडा रांगोळी <coughs> जे काय ते करायचं. <coughs> उंबरा स्वच्छ धुवायचा आणि उंबऱ्याला लक्ष्मीची पावलं असतील तर त्याला हळदी कुंकू लावायचं, लाल फूल अर्पण करायचं, उंबऱ्याला हळदीचं लिंपण लावायचं, उंबऱ्याच्या बाहेर एक दिवा लावायचा. तो दिवा तुम्ही उद्या तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावला तरी उत्तम, नसेल तर तुमच्या घरातील जे तेल आहे त्या तेलाचा लावायचा. त्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी किंवा काळे तीळ टाकायचा. हा दिव्याचं तोंड तुम्ही दक्षिण दिशेला सोडून पूर्व उत्तर कुठेही करू शकता. त्यानंतर तुम्ही तुळशीला उद्या पाणी घालायचं. हे पाणी तुम्ही घालत असताना त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध घालून तुम्ही त्या तुळशी मातेला पाणी घालायचं, हळदी कुंकू घालायचं, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर साधं घरातलं तूप आहे त्या तुपाच्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद, दोन वेलची किंवा दोन लवंग टाकायचं, कारण माता लक्ष्मीला लवंग किंवा <clears throat> जे वेलची आहे ते खूप प्रिय आहे. त्यानंतर तुम्ही घरातील फरशी स्वच्छ पुसून घ्यायची. ती फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये तुम्ही खडे मीठ किंवा पांढरं मीठ टाकायचं, कारण माता लक्ष्मी जर आपल्या घरात यायची असेल तर आपलं घर जेवढं स्वच्छ असेल तेवढं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं. तुमचं घर अस्वच्छ असेल तर तुमच्या घरामध्ये अलक्ष्मी नांदेल, लक्ष्मी कधीच येणार नाही. म्हणून उद्या तुम्ही पाण्यामध्ये मीठ, चिमूटभर हळद, लिंबू आणि कापूर टाकायचा आणि त्यानंतर तुम्ही त्या पाण्यानं लादी पुसायची. त्यानंतर तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं सगळं झाल्यानंतर देवघरातील सगळे देव सामान सगळं बाहेर काढायचं, स्वच्छ पुसून घ्यायचं आणि देव पंचामृत आणि थोडंसं त्यामध्ये लिंबू घालून देव सगळे स्वच्छ घासून घ्यायचे, पुसून घ्यायचे, अभिषेक घालायचा. प्रत्येक देवाला पाण्याचा अभिषेक घाला, दुधाचा अभिषेक घाला, पंचामृतचा अभिषेक घाला. तुम्हाला जसं शक्य होईल, जसं जमेल तसं हे घालायचं. ह्या आधी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा करा आणि केळी म्हणजे पितृंची, आई आणि वडील म्हणजे मातृदेव आणि पितृदेवांची पूजा करायची आणि त्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीची, विष्णूंची पूजा करायची. दिवसभर तुम्ही <clears throat> स्त्रीयंत्र यावरती कुंकुमार्जन करा. तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर त्याची अभिषेक घालून पूजा करा, कुंकुमार्जन करा, माता लक्ष्मीवरती कुंकुमार्जन करा.
त्यानंतर तुम्ही बारा वाजता कावळ्याला <clears throat> खायला घालायचं, दही भात आणि त्यावरती थोडे काळे तीळ. सकाळीसुद्धा तुम्हाला आठ वाजता हा भात ठेवायचा आहे, बारा वाजताही ठेवायचा आहे, कारण बारा वाजता पितृ आपल्या पृथ्वी तलावर आलेले असतात. त्यामुळे तुम्ही उद्या बारा वाजता सुद्धा दही भात आणि काळे तीळ ठेवायचे. पुरणपोळी केली असेल तर पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य तुम्ही घरावरती, घराच्या छतावरती, अंगणात किंवा <clears throat> तुमच्या खिडकीमध्ये, बाल्कनीमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर दिवसभर तुम्ही कोणत्या सेवा करायच्या, तर उद्या आई भवानीची सुद्धा उद्या पूजा करायची आहे, कारण उद्या शुक्रवार आहे. त्यामुळं तुळजाभवानीची, तुमची कुलदेवी कुठली असेल तिची पूजा करायची आहे. दिवसभर <clears throat> नवार्ण मंत्राचा एक माळ जप करा, कधीही दिवसभरात करा. एक माळ नवार्ण मंत्र, एक माळ कमलात्मक मंत्र, एक माळ गायत्री लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र. <clears throat> त्यानंतर तुम्ही <clears throat> Durga Saptashati पाठ वाचा किंवा विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप, ह्या सगळ्या उद्या सेवा करायची. तुम्हाला एवढ्या सगळ्या सेवा जमत नसतील तर तुम्ही कमीत कमी श्रवण तरी करा. मोबाईलला यूट्यूबला लावून तुम्ही हे सगळं लावू शकता. सगळ्यात पहिल्यांदा सकाळी उठल्या उठल्या तुम्ही हे सगळं करत असताना तुमच्या यूट्यूबला पहिल्यांदा सगळ्यात गणपती अथर्व शीर्ष लावा, त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम लावा, त्यानंतर लक्ष्मी अष्टकम म्हणा, त्यानंतर श्री सूक्त म्हणा, पुरुष सूक्त म्हणा. हे सगळं तुम्ही यूट्यूबला लावून तुमची कामं रोजची करू शकता. आणि उद्या आवर्जून लक्ष्मी अष्टकम, श्री सूक्त सोळा सोळा वेळा म्हणा. त्यामुळे माता लक्ष्मी तुम्हाला नक्कीच प्रसन्न होईल, तुम्हाला आशीर्वाद मिळेल. तुमच्या घरात चिरकाल ह्या सेवा टिकतील. अक्षयतृतीया म्हणजे क्षय न पावणारी अखंड अशी गोष्ट मिळणारी उद्या आपल्याला हे करायचं आहे. तर उद्या जास्तीत जास्त ह्या सेवा करा. घर जास्तीत जास्त टापटीप ठेवा. घरामध्ये जिथे जळमट असतील ती सगळी काढून टाका. ह्या सेवा तुम्ही उद्या कराल तेवढ्या सेवा कमी आहेत आणि जास्तीत जास्त कराल तेवढ्या सेवा तुम्हाला फायदेशीर ठरतील. ह्या उद्या सगळ्या सेवा करत असताना उद्या पितृ सगळ्यात सकाळी पहिल्यांदा पितृंची पूजा करायची आणि मग माता लक्ष्मी, विष्णू, देवघरातली पूजा करायची आहे. आणि पितृंची पूजा केल्यानंतर कर आणि कराची आणि केळीची पूजा करायची आहे. ही पूजेची पद्धत आमच्यात तर आम्ही कधी केलेली नाही आणि आम्ही परत ती प्रथा पण मी पाडणार नाही. ज्यांनी कोणी करत असेल त्यांनी कराची आणि केळीची पूजा करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं उद्या पितृस्तोत्र वाचायचं आहे. पितृंचं नामस्मरण करायचं आहे. ओम श्री पितृदेवताय नमः, ओम श्री पितृ मातृदेवताय नमः ह्याचं नामस्मरण करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला उद्या पितृंचा आशीर्वाद तर मिळेलच आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला विष्णू आणि माता लक्ष्मींचा, गुरूंचा आशीर्वाद नक्की मिळेल.
सगळ्यात पहिल्यांदा मी गुरूंचा आणि देवांचा आशीर्वाद घेण्यापूर्वी तुम्हाला उद्या पितृंचा आशीर्वाद करायचा आहे, कारण घ्यायचा आहे. कारण अक्षय तृतीयाला सगळ्यात पहिल्यांदा पितृंची सेवा करायची. हे मी दोन तीन चार वेळा ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं, त्याचं महत्त्वच तेवढं आहे. त्यामुळं उद्या जास्तीत जास्त पितृंची सेवा करा, गुरूंची सेवा करा, कुलदैवत कुलदेवीची सेवा करा, माता लक्ष्मी विष्णूंची सेवा करा. त्याचं फळ तुम्हाला निश्चित चिरकाल टिकेल. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला नक्की म्हणजे नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.